सध्या सोशल मीडियावर एका गुन्हेगाराचा व्हिडिओ जबरदस्त व्हायरल होत आहे. या गुन्हेगाराने पोलीस अधिकाऱ्यासमोरच लॉकअपचे कुलूप तोडून त्यांना चकित केले. महत्त्वाचे म्हणजे हे कुलूप तोडण्यासाठी त्याने कुठल्याही प्रकारच्या साधनांचा वापर केला नाही, तर केवळ कमरेला लावायच्या बेल्टच्या सहाय्याने त्याने हे कुलूप तोडले. या प्रसंगाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. हा video X handle humans no कॉन्टेक्स्टने post केला आहे. या व्हिडिओमध्ये संबंधित कैदी पोलीस अधिकाऱ्यांना लॉकअपचे कुलूप तोडून दाखवत आहे. या व्हिडिओला आतापर्यंत तब्बल चाळीस हजार लाईक्स, वीस पूर्णांक दोन मिलियन व्ह्यूज आणि शेकडो कमेंट्स आल्या आहेत. यासंदर्भात एका व्यक्तीने लिहिले आहे, कमरेला लावायच्या बेल्टचा असा वापर पहिल्यांदाच बघितला, तर आवश्यकताच आविष्काराची जननी आहे, असे काही युजर म्हणत आहेत. केवळ एक पूर्णांक शून्य आठ मिनिटांच्या या व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो की एक व्यक्ती त्यावर पायाने उभा राहतो, यामुळे कुलूप तुटते. हे पाहून पोलीस अधिकारीही थक्क होतात. एक व्यक्ती लॉकअपमध्ये असल्याचे पाहायला मिळत आहे. बाहेर पोलीस उभे आहेत. संबंधित व्यक्ती लॉकअपचे कुलूप कसे तोडता येते हे प्रॅक्टिकली सांगत आहे. यासाठी तो आपला कापडाचा बेल्ट काढून लॉकअपच्या ग्रिलमधून बाहेर काढतो आणि लॉकमध्ये अडकवतो. यानंतर बेल्टला एक गाठ मारतो आणि त्यात पाय ठेवून उभा राहतो. यामुळे कुलूप तुटते. हे पाहून पोलीस अधिकारीही चक्रावून जातात.